नवी मुंबई पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन कार्यरत झाल्यानंतर लगेचच आलेल्या गणेशोत्सव व ईद याची माहिती सर्व मंडळ व त्यांच्या पदाधिकाऱ्यांना देण्यासाठी व दोन्ही सणांच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी पोलीस उपायुक्तांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. महानगरपालिका, सिडको, वाहतूक विभाग, एम एस ई बी आणि अजून काही शासकीय विभाग येणारे दोन्ही सण निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी काम करत आहेत. त्यामुळे नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावे व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आपले योगदान द्यावे.
स्थापना झाल्यानंतर जेव्हा कामकाज सुरू झालं तेव्हा हा सगळ्यात कामकाज सुरू झाल्यानंतर पहिलाच हा मोठा सण उत्सव आलेला आहे, जो सगळ्यात राज्य उत्सव म्हणून शासनाने जाहीरसुद्धा केलेला आहे. असा राज्य उत्सव साजरा करताना कुठल्या गोष्टी कराव्या, कुठल्या करू नये याची माहिती मंडळांना देणे गरजेचं होतं. आणि शांतता कमिटीचे जे लोक आहेत त्यांची भूमिका काय असली पाहिजे, कुठलंही गालबोट जर कुठं किंवा प्रसंग निर्माण होत असेल पोलिसांना माहिती देणे, पोलीस येईपर्यंत ते प्रसंग सांभाळणे आणि एक जी काही घटना असेल ती दुसऱ्या ठिकाणी पोचू नये यासाठी सगळ्या उपाययोजना करणे. आणि या व्यतिरिक्त पोलीस प्रशासन आहे, पालिका आहे, एम एस सी बी आहे, ट्रॅफिक विभाग, पोलीस स्टेशन ह्या सगळ्यांनी काय काय अरेंजमेंट्स केलेल्या आहे नागरिकांसाठी याचीसुद्धा माहिती करण्याकरिता आजचा आम्ही हा शांतता कमिटीचा आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांची बैठक आयोजित केली होती. औद्योगिकदृष्ट्या जे काही प्रगती आपल्या एकंदरीत नवी मुंबईची होती आहे त्याला जातीय तणावाचं कुठलं बोट लागू नये आणि ते सगळं करत असताना पोलीस विभाग कशा पद्धतीने तयार आहे किंवा तत्पर आहे आणि लोकांच्या सोबत आहे ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवरती आजची ही बैठक आयोजित केली होती. राज्य उत्सव जो आहे आपला गणपती उत्सव हा शांततेने पार पडेल आणि कुठल्याही प्रसंगाशिवाय, कुठलीही घटना घडल्याशिवाय नागरिकांना सर्व सहकार्य जे आहे ते सर्व प्रशासनाचं राहील याची ग्वाही आम्ही देतो. Thank you.
आज दरवर्षीप्रमाणे परिमंडळ दोन चे सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय अमित काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी बैठक आयोजित केली होती, बैठकीचं मूळ कारण जे होतं ते म्हणजे सर्व समाज बांधवांनी, मग ते कुठल्याही समाजाचे असो, कुठल्याही जाती धर्माचे असो, पंथाचे असो, त्यांच्यामध्ये एकोपा कसा राहावा, येणारे जे आगामी जे गणेश उत्सव आहे किंवा ईद ए मिलाद असेल किंवा जे काही सण ज्या ज्या पंथाचे धर्माचे येत आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्या सणांना गालबोट लागू नये, शांततेप्रमाणे आणि निर्विघ्नप्रमाणे पार पडावेत ह्यासाठी मोलाचं मार्गदर्शन केलं. जमलेल्या आणि उपस्थित बऱ्याचशा मंडळाचे अध्यक्ष, अधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा आपले एम एस सी बीचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन ह्यांच्यासोबत वा चांगला संवाद झाला, चर्चा झाली आणि ज्या काही शंका आणि जे काही प्रश्न जे लोकांना पडत आहेत या सणासंदर्भात त्याच्या शंकांचं चांगलं निरसनही झालं आणि लोकांच्या मनात एक चांगलं समाधान आणि एक चांगलं आपलं काम कुठेतरी होतं आहे आणि येणारे सण चांगलेपणे निर्विघ्नपणे पार प पार पडतील ही अपेक्षा आज आम्हाला नक्की आहे आणि ते घेऊनच आम्ही इथून आज निघत आहोत.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे झोन टूतर्फे गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद येणाऱ्या सणासाठी बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीमध्ये पोलीस उपायुक्त अमित काळे साहेबांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आणि काही समस्या होत्या त्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे काही पदाधिकारी होते, काही मुस्लिम समाजाचे काही पदाधिकारी होते, त्यांनी आपल्या समस्या सांगितल्या. येणारा गणेशोत्सव हा आनंदात आणि सुखासमाधानाने कसा करता येईल या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलं. लोकांनी आपल्या समस्या सांगितल्या. त्या समस्यांमध्ये आपणाला माहीत होतं, पहिली समस्या म्हणजे नव्या मुंबईतील खराब झालेले रस्ते. आताच काही दिवसापूर्वी मुसळधार पडलेला पाऊस, या पावसाने बरेचसे रस्ते रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत आणि गणपतीचे मूर्ती किंवा गणपती आणताना प्रवासामध्ये गणपतीला कुठे मूर्तीला गालबोट लागता कामा नये यासाठी हे रस्ते बनवणे फार गरजेचं आहे. तसेच ज्या ठिकाणाहून हे रस्ते आहेत त्या ठिकाणच्या ज्या स्ट्रीट लाईट आहेत, ज्या स्ट्रीट लाईट या काही झाडांच्या फांद्या आड आडमध्ये आल्या आहेत, काही स्ट्रीट लाईट बंद आहेत, त्या संदर्भात समस्या लोकांनी मांडल्या आणि त्याचं निरसन अधिकाऱ्यांनी केलं. त्यानंतर ह्या ठिकाणी गणपतीचे तलाव आहेत विसर्जनसाठी, त्या तलावामध्ये मोठमोठ्या ज्या मूर्ती येणार आहेत त्यासाठी काय तिथं उपाययोजना केली पाहिजे, पोलीस बंदोबस्त, फायर ब्रिगेड, तिथले ताफा तराफा किंवा तिथले जे वर्कर्स आहेत जे पाण्यामध्ये मूर्ती विसर्जन करतात ह्या संदर्भामध्ये त्यांनी आढावा घेतला. त्यानंतर आपल्या ह्या ठिकाणी जे गणपती उत्सव मंडळ साजरे करतात, बरेचसे मंडळ छोटे मोठे आहेत, त्या ठिकाणी एम एस सी बीचे बरेचसे म्हणजे डिपॉझिटची रक्कम जास्त असल्याकारणाने बऱ्याच मंडळांना ते झेप झोपत झेपवत नाही आणि त्याच्यामध्ये जे आपण डिपॉझिट अमाऊंट जी भरलेली असते एम एस सी बीची ती रिटर्न मिळण्यासाठी चपला झिजवाव्या लागतात, अशा अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि ते खरोखर खरं आहे. तर आम्ही बघतो की जे आपण डिपॉझिट भरतो ते अमाऊंट कधीच मिळत नाही, बऱ्याच फेऱ्या माराव्या लागतात. अशा अनेक अडचणी होत्या, त्या अडचणी लोकांनी मांडल्या आणि त्याचं निरसन या ठिकाणी काही एम एस सी बीचे ऑफिसर आले होते, काही महानगरपालिकेचे वॉर्ड ऑफिसर होते, अधिकारी होते, पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी होते, ट्रॅफिकचे अधिकारी होते. या सर्वांनी या समस्या कशा सोडवल्या जातील याचं मार्गदर्शन नागरिकांना केलं आणि समाधान झालं आमचं.
NavaRashtraसाठी सावन वैश्य, नवी मुंबई.